पण ज्याप्रमाणे शुद्ध सोन्यामध्ये तांबे मिश्रित केल्यानंतर देखील तांबे हे वेगळेच असते आणि शुद्ध सोने हे वेगळे असते, त्याप्रमाणे माझा अंश, ईश्वराचा अंश, पवित्र चैतन्याचा अंश जरी मनुष्याच्या शरीरामध्ये मिश्रित केलेला असेल आणि हे शरीर जरी भगवंतमय झाले असले तरी मी वेगळा आहे आणि मनुष्याचे शरीर देखील वेगळे आहे. अर्जुना, हे थोडे संभ्रमित टाकण्यासारखे आहे, पण समजून घेण्याचा भाग म्हणजे अधिभूत म्हणजे शरीर, अधिदेव म्हणजे शुद्ध चैतन्य. अधिभूतामध्ये जेव्हा अधिदेव मिश्रित केले जाते, म्हणजे शरीरामध्ये जेव्हा शुद्ध चैतन्य मिश्रित केले जाते.